इकडे येऊ नका. बघा केवढ्याला द्यायचं आहे सांगा नीट किंमत लावा बरं.
300ला 20 कमी नाही.
हा, 300ला 20 कमी म्हणता.
300ला 20 कमी.
आणि ही बी त्याच का भावात आहे?
हा हा, ती बी त्याच.
मग चांगलं गार पाणी पडलं पाहिजे बघा.
ह्याच्यात गॅरंटी गार पडतंय त्याची.
आधीच दाजी म्हणलं डेरा आणाय चाललीच एकटीच, तर नीट आण म्हणले.
हा.
मग हे का दुकानात जायचं होतं, पण म्हणलं घरगुती मिळायला लागले चांगलं, कशाला जायचं इतक्या ना होय.
हा, पडतंय. गॅरंटी त्याची, त्याच्यात गार पाणी पडतंय.
हा, ही होय.
घेऊन जा बिनधास्त. हम्म.
बरं,
दिसायला पण छान आहे.
दिसायला बी छान असावं, पण आता सध्या हो का ताण लागते जास्त
पाणी बी गार पडतंय. गार बी पाणी पडतंय त्यात, बर्फासारखं पाणी पडतंय.
ह्याच्यात.
फक्त संध्याकाळी भरायचा आणि सकाळी दिवसभर वापरायचा.
हा, आणि ही ही मोठं वाटतंय जरा पण ह्याच्यापेक्षा.
कोणचा बी घेऊन जा, तसं काही नाही. ह्याच्यात बी पडतंय गार, पण एवढं नाही, ह्याच्यासारखं नाही पडत.
ह्याच्यासारखं नाही होय,
हम्म. मातीमध्ये फरक असतो ना.
असं आहे का?
हम्म.
टिकलं म्हणजे बरं आहे. ती काय म्हणते ते की आमदार खासदार सारखं.
आडणी बी आहे याची, पाहिजे असेल तर.
आणणी बी आहे का?
हा, आडणी आहे 100ला.
केवढ्याला आणणी?
एकच ठेवली ती बी मी.
100 आहे का? एकच आहे का?
ती का हातात
राहू द्या राहू द्या, नका काढू, राहू द्या.
नाही.
मला डेराच न्यायचा आहे. मी लय लय अवतानच जाईन आहे. जुना डेरा आहे पहिला, त्याच्यामुळं म्हणलं डेरा नवीनच न्यायचा आहे.
हम्म. डेरा वर्षाची वर्षाला न्यावंच लागतं.
वर्षाची वर्षाला आहे का नाही?
हम्म.
हां
दरवर्षी आपण त्यात वर्षभर पाणी भरल्यामुळे ती हे झालेलं असतं.
हां. आता बघा शेजारीने आणलाय तर 3 हांडे बसते, तर त्यांना 200ला कसं काय दिलाय की अहो त्यांनी?
नाही हो, 200 नाही.
हां
नाही 200. घेऊन जा, 250 रुपये द्या मला.
हां,
पण कुणाला म्हणू नका की 250 घेतले म्हणून.
बरं बरं बरं, असू द्या. आणि नेहमी घेते ना तुमच्यापाशी काय बी.
त्याच्यामुळेच तुम्हाला देते तुमच्या
हो, चांगलं बी आहे.
त्यामुळे 250 नाही द्यायचं नाही.
बरं झालं. इथल्या पण सगळ्या जणी आता येताना म्हणल्या इथं भेटतेत का, म्हणलं भेटते.
हम्म.
तर मी बी गावात चालली होते बघा ताई, आणि मग नंतर लक्षात आलं, म्हणलं आपण संक्रांतीचा खणबी घेताव, तर ती ही घेतलं तरच बघू म्हणलं मिळतेत का, तर ती बरं झालं जवळच वजन.
हो. नाही, काही बी कुंभारचं काही बी भेटतंय आमच्या.
बरं बरं, तुमच्या वस्तू सगळ्याच भेटते तिथं आहे का नाही?
चुली, डेरे सगळं.
आता आकिदीचं पण ती त्या काय म्हणतात त्याला केळी कळस, तर आकिदीचा पण केळी कळस इथे भेटतोय माता बहिणीनो.
आखिदीचं पण आहे. केळी कळ.
घरगुती आहे पण सगळं जे पाहिजे ते चुली, माठ, रान्नी सगळं भेटते माता बहिणीनं. सगळ्याला सांगते की इथं या तुम्ही, ह्यांच्या इथं या. आता ह्या का किती माठ काढलेत ह्यांनी, भरपूर माठ लावलेले आहेत ह्या साईडला, जवळजवळ 50 माठ आहेत तिथं. तर जसा पाहिजे तसा घ्यायला भेटतोय आपल्याला पण. तर या तुम्ही सगळीजण. पण मी पण घेतला माठ. आणि आता आकिदीचा केळी कळस ती तर इथं भेटतंय. तर मी आता घेतलाय बघा माता बहिणीनं. तर चला ताई येते, तुमचे पैसे देते मी. हा, हं, तुमचे पैसे घ्या. हो घ्या तुमचे पैसे, माघारी द्या.
50 चिल्लर नाही.
नाही द्या. हं.